मित्रांनो, समोर जी म्हैस आपण बघत आहात ही म्हैस तपासून म्हैस घेतलेली आहे. तर आपण याची किंमत विचारणार आहोत शेतकऱ्यांना. तुम्ही घेतली काय?
हा.
काय नाव आपलं?
संतोष राधाकृष्ण चिंतामणी.
गाव?
पाचोड.
पाचोडचे तुम्ही.
हा.
किती महिन्याची आता म्हैशी तपासून?
ही 3 महिन्याची.
3 महिन्याची तपासली का?
हा, तपासून घेतली.
बरं बरं. कशी घेतली?
90ला.
90,000 रुपये घेतली. तुम्ही तपासून म्हशी घेता का?
हा.
आणि विकता कधी आता?
हे जनाला.
जवळ आली की विकून टाकायची?
हा, जवळ आले की विकून टाकायचे 15 दिवसाच्या.
किती म्हशी तुमच्याकडे आता घरी?
सध्या 2 आहेत फक्त.
दोन आहेत का?
बाकीची इकल्या पाहिजे आता.
बरं बरं. आता डबल भरता ना म्हशी?
हा, आता हे काय तेच चालू आहे.
किती असतात तुमच्याकडे म्हशी?
आज तर 7-8.
7-8 म्हशी असतात आणि तपासून म्हशी घ्यायचं आणि जवळ आली की विकून टाकायचं.
हा, विकून.
दुधाचा व्यवसाय नाही करतो तुम्ही?
नाही, दुधाचे नाही.
हे परवडतं का?
हे परवडतं म्हणतो करतो.
बरोबर. बरं, कशी विकायला आता हे जवळ आल्यावर?
जवळ आल्यावर 1.10, 1.20 अशी.
1.20पर्यंत विकू शकतो.
हा.
जशी म्हशीची क्वालिटी राहील समजा.
हा, क्वालिटीवर म्हशी.
तब्येतीवर म्हशीची.
हा.
तर मित्रांनो, 1,90,000 रुपयाला घेतलेली म्हैस आहे. तर म्हैस कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. घ्या समोर घ्या फिरा. 90,000 रुपयाला घेतलेली ही म्हैस आहे. 3 महिन्याची तपासून म्हैस आहे. 1,20,000च्या वरती म्हैस विकली.
हा.
30-40पर्यंत विकल.
30-40.
तर मित्रांनो, बघू शकता जालना या म्हैस बाजारामध्ये शेतकऱ्यांनी म्हैस खरेदी केली आहे. पहिला रू म्हैस आहे, वघार आहे.
4 दात आहे.
4 दात वघार आहे. बघू शकता क्वालिटी. तुम्ही घेतली ना? काय नाव आपलं?
कैलास बबन शिंदे.
ठीक आहे, ठीक आहे.
देवळगाव.
देऊळघराचे तुम्ही. दुधाचा व्यवसाय आहे तुमचा?
दुधाचा.
ठीक आहे. किती म्हशी घरी?
म्हशी 8.
8 म्हशी. बरं, हे किती दिवसाची झालेली आता म्हैस?
आता ही तरी 15 दिवस जनते तरी.
15 दिवसाची असेल. ठीक आहे, ठीक आहे. कशी कशी घेतली आता हे?
हे 2 म्हशी घेतल्या ना आम्ही.
2 घेतले का?
2 घेतल्या ना.
दोन्ही कसे घेतल्या?
दोन्ही 2,11,000.
ठीक आहे, ती पण बघू आपण. हा, एक मिनिट. मित्रांनो, बघू शकता ती एक म्हैस आणि ही एक म्हैस 2,11,000 रुपयाला घेतलेली आहे.
तिला 12 लिटर दूध चालू.
12 लिटर दूध चालू आहे. चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. 8 दिवस झाले वेलेली म्हैस आहे. तुमच्या दावणीची म्हैस आहे ना? बरं, असू दे, असू दे. 2,11,000 रुपयाला खरेदी केलेल्या म्हशी आहेत दोन्ही पण, बघू शकता.
तुम्ही किती आणले होते आज?
8 होते.
8 म्हशी होत्या, सगळ्या विकल्या का? बरं बरं बरं.
गुजरातून आले.
म्हशी कुठून आणता सर?
गुजरात, गुजरात.
गुजरात. ठीक आहे, ठीक आहे. अजून कुठल्या बाजारात म्हशी असतात तुमचे?
हा, एकच आपला.
मंगळवारी इथंच. बरं बरं. मग कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
7620715826.
ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, यांच्याकडे ज्या म्हशी असतात दुधाच्या म्हशी असतात, मोठ्या मापाच्या म्हशी असतात. गुजरातून यांची गाडी येत असते, गाडीच्या म्हशी असतात. तर ज्यांना म्हशी खरेदी करायची असेल नक्कीच या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही मोठ्या मापाच्या, लहान मापाच्या म्हशी खरेदी करू शकता. तर मित्रांनो, बघू शकता जालना या म्हैस बाजारामध्ये एका शेतकऱ्याने म्हैस खरेदी केली आहे. बघू शकता एकदम चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. म्हशीची तयारी बघू शकता, एकदम फुल तयारीची म्हैस आहे. तर आपण याची किंमत विचारणार आहोत शेतकऱ्यांना. एकदम ताजी तवानी म्हैस आहे. तुमची आहे म्हैस?
हा, आपण घेतलेली.
बरं, घेतली तुम्ही. काय नाव आपलं?
इब्राहिम लक्ष्मण चौधरी.
ठीक आहे. गाव?
मजरावाडी, शिंदेपाडा, जालना जिल्हा.
ठीक आहे, जालना जिल्ह्यात ना? बरं, कशी घेतली आता ही?
ही 1,50,000.
1.5 लाख रुपये म्हैस घेतली. किती दिवस झाले वेलेली?
ही पाय 15 एक दिवसाची पाय.
हां, एक 10-12 दिवसाची म्हैस आहे वेलेली. 1.5 लाख रुपये घेतली.
हा, याची सध्याला 10 लिटर.
दुधाची गॅरंटी किती आहे? 10 लिटरची गॅरंटी. तुम्हाला काय वाटतं किती देईल?
अजून 12 लाख देऊन म्हटले.
12 लिटरपर्यंत देईल.
बस बस.
बरं बरं. व्यापाऱ्यांनी किती सांगितले सुरुवातीला?
त्यांना 1.80 सांगितली होती.
तुम्ही?
1.40ला मागितली होती.
1.5 लाख रुपये यावर झाला.
1.5 लाख.
ठीक आहे, ठीक आहे. दुधाचा व्यवसाय का तुमचा?
हा, दुधाचा.
बरं, डेअरीला का असं सुट्टं?
डेअरीवर.
बरं बरं. किती फॅट बसतो म्हशीला दुधाला, जाफर म्हशीला?
7, 7.5 असं.
ताज्या म्हशीला नंतर वाढत वाढत जातो.
पाहिजे. हा, थोडं वाढ.
ठीक आहे, ठीक आहे. चालेल चालेल, ओके. तर मित्रांनो, बघू शकता जालना या म्हैस बाजारामध्ये म्हैस एका शेतकऱ्याने विक्रीसाठी आणली होती, पण म्हैस परत चालली आहे, रिटर्न चालली आहे घरी. बघू शकता चांगल्या क्वालिटीची जाफर जातीची ही म्हैस आहे, पिल्लो आहे. एक दिवस झाले वेलेली म्हैस आहे. म्हणजे आज 23 डिसेंबर, 22 डिसेंबरला ही म्हैस झालेली आहे. बघू शकता चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. समोर घ्या बरं. जालना या म्हैस बाजारामध्ये विक्रीसाठी आणलेली ही म्हैस आहे.
मित्रांनो, समोर जी म्हैस आपण बघत आहात ही माझ्याच गावची म्हैस आहे. शेवगळ या गावातली म्हैस आहे. जिल्हा Jalna, घनसावंगी तालुक्यापासून एक 15 किलोमीटर अंतर असलेलं शेवगळ गाव, या गावातली ही म्हैस आहे. तर ही म्हैस परत चालली आहे. शेतकऱ्यांना आपण याची किंमत विचारणार आहोत. या म्हशीची मागणी कशी झाली आपण विचारणार आहोत. तुमची नाही?
हा, आमची.
बरं बरं, काय नाव आपलं?
भाऊराव गणपत हिवाळे.
ठीक आहे, शेवगळचे.
शेवगळ.
ठीक आहे, ठीक. बरं, म्हशी मागणी किती झाली म्हशीला?
मागणी मागत 80-85ला.
85,000 रुपये मागणी झाली.
हा.
तुम्ही किती सांगताय?
आम्ही सांगतो की 1.10.
1.10 सांगायचे, 1.10.
हा, घ्यायचे 1,90,000 लोक.
ठीक आहे, म्हणजे कमी जास्त होईल गिऱ्हाईक आल्यानंतर?
कमी जास्त गिरायक आल्यावर कमी जास्त होईल.
बरं बरं बरं, सांगू सर. पहिली म्हणजे पिळली का तुम्ही घरी?
हा, पेळ्यांनी 10-10 लिटर काढलेलं, 5-5 लिटर दोन टाइमचं.
एका टायमाला 5 लिटर?
हा.
दोन टायमाला 10 लिटरची गॅरंटी.
10 लिटरची गॅरंटी.
आणि देईल पण ते म्हशीची क्वालिटी बघून. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा ना.
7218743245.
तर मित्रांनो, ज्यांना हे लोकेशन जवळ पडत असेल त्यांनी नक्कीच यांशी संपर्क साधून तुम्ही म्हैस खरेदी करू शकता. शेतकऱ्याची म्हैस आहे विशेष म्हणजे, आणि चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. त्यांनी जी किंमत सांगितली त्यामध्ये कमी जास्त होऊ शकते. एक 10 लिटरची ही म्हैस आहे.